नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नांदगावला साकारण्यात आली महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती. कोल्हापुरात रविवारी होणार संविधानाचा जागर. पुण्यात गणेश पेठेतील पांगुळ आळीतील जुन्या वाड्याचा भाग कोसळला आणि वणी पोलिसांचे दंगल नियंत्रणासाठी प्रात्यक्षिक. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काल दुपारी 3च्या सुमारास गणेश पेठ पांगुळ आळी येथील 153 क्रमांकाच्या जुन्या वाड्याचा भाग कोसळल्याची घटना घडली आहे. माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे आणि आत अडकलेल्या 14 नागरिकांची सुखरूप सुटका केली आहे. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. नाशिकच्या नांदगावमध्ये मोरया प्रतिष्ठान मेन रोडचा राजा या मंडळाने यावर्षी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची भव्य दिव्य अशी प्रतिकृती साकारली आहे. या मंडळाचे हे यंदाचे 12वे वर्ष आहे. तर उज्जैनच्या महाकाल मंदिराप्रमाणे सर्व नित्यपूजा व आरतीचं नियोजन हे मंडळ करत असून शहरातील भाविक दर्शनासाठी आणि देखावे सजावट पाहण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचं पाहायला मिळालंय.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाकाल. यंदाचं मोरया प्रतिष्ठानचं 12वं वर्ष. उत्सवाची परंपरा कायम राखत मोरया प्रतिष्ठानने यावर्षी उज्जैन येथील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती येथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही प्रतिकृती बघण्यासाठी तसेच महाकालेश्वरचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. महाकालेश्वर मंदिरामध्ये <clears throat> सिद्ध केलेले रुद्राक्ष येथे आपण भाविकांसाठी मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंग येथे ज्या पद्धतीने प्रसाद वाटप होतो तोच प्रसाद येथे आपण भाविकांना मोफत उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच पद्धतीने मोरया प्रतिष्ठानचं 12वं वर्ष असल्याकारणाने आपण येथे 12 भाग्यवान भाविकांना पैठण्यांचं वाटपसुद्धा करणार आहोत.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापूरमधील अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनच्या वतीनं रविवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी संविधानाचा जागर करण्यात येणार आहे. देशभरातील 1500 कलाकारांकडून 20 भाषांमध्ये संविधानाचं प्रास्ताविक गीत गाऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्यात येणार आहे. तर या उपक्रमाची नोंद World Book of Record London या जागतिक मानक संस्थेमध्ये होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष गायक संगीतकार कबीर नाईकवरे यांनी कोल्हापूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. मित्र हो, सध्याचं जे वर्ष आहे ते संविधानाचं 75वं म्हणजेच अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्तानं आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशनच्या वतीने एक संविधानाचा महामहोत्सव या ठिकाणी आयोजित करत आहोत, ज्यामध्ये संविधानाचं प्रास्ताविक हे 20 भाषांमध्ये 1500 गायकांकडून गायलं जाणार आहे.
जवळपास या कार्यक्रमामध्ये हिंदी, मराठी, इंग्लिश, पाली, संस्कृत, कन्नड, उर्दू, कोकणी, पंजाबी, गुजराती, राजस्थानी, बंगाली, सिंधी, भोजपुरी, आसामी, नेपाळी, तेलुगू, ओडिसी, मैथिली तसेच भारतीय सांकेतिक भाषा म्हणजेच इंडियन साईन लँग्वेज, ज्याला मूकबधिरांची भाषा म्हणतात, अशा एकूण 20 भाषांमध्ये विथ म्युझिक या ठिकाणी हे गीत सादर केलं जाणार आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या 1500 कर्मचाऱ्यांनी अमरावतीत गेल्या 16 दिवसांपासून संप पुकारलाय. यामध्ये 200 डॉक्टर, 600 परिचारिका, फार्मासिस्ट, समुपदेशक, वॉर्ड बॉय आणि MPMW कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तर जिल्हा परिषदेसमोर 16 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू असून थाळी वाजवत कर्मचाऱ्यांनी झोपलेल्या सरकारला जागे करतो अशी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तर राज्य सरकारने 14 मार्च 2024 रोजी 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय घेतला होता. यानुसार आरोग्य खात्याच्या भरतीत 70% जागा थेट निवड पद्धतीने आणि 30% जागा NHM कर्मचाऱ्यांमधून भरण्याचं ठरलंय. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यानं कर्मचारी आक्रमक झाले असून सध्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या काळात या संपामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे.
नक्कीच रुग्णांचे हाल तर चालूच आहे. ग्रामीण भागातून ज्या भागामध्ये आम्ही ड्युट्या करतो तेथील ग्रामीण लोकांचे, गरोदर मातांचे आणि लसीकरणासाठी आम्हाला वारंवार फोन येत आहेत की आमच्या गरोदर बायांना तपासणीसाठी कोणी नाही, प्रसूती जवळ आलेले आहेत, तुम्ही जर आंदोलनामध्ये आहेत तर आमचं कसं, हे वारंवार फोन येत आहेत. आमचं एक विनंती आहे शासनाला की आमच्याकडे तर दुर्लक्ष करतच आहात, पण जनसामान्य जनतेकडे दुर्लक्ष करू नका. तापाचे, सर्दीचे, डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया यासारखे भरपूर पेशंट ग्रामीण भागामध्ये दिसत आहे, फक्त शासन दुर्लक्ष करत आहे. आणि जोपासून 19 ऑगस्टपासून आंदोलन सुरू झालं तोपासून जिल्ह्यामध्ये 2 मातामृत्यू झाले आहेत आणि चिखलदरा धारणी तालुक्यामध्ये बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि घरी प्रसूतीचं प्रमाण वाढलेलं आहे. हे दुर्लक्ष बिलकुल करू शकत नाही शासन. आमच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही सहन केलं, पण जनतेकडे दुर्लक्ष केलं तर जनता तुम्हाला नक्कीच बघेल. आणि माझी सचिव साहेबांना आणि आरोग्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही एकत्रित येऊन आमची मीटिंग लावा आणि आमच्या प्रश्नाचा तोडगा काढा. आम्हाला काही हौस नाही की उन्हा पावसामध्ये आम्ही आंदोलनासाठी बसलेला आहो. आम्ही आता आंदोलनासाठी बसलेला आहो, पण आता 8 दिवसामध्ये जर आमचं तुम्ही विचार केला नाही तर आम्ही सरळ आमरण उपोषणासाठी.
फलटण नगर परिषदेच्या प्रभाग रचनेबाबत मागवण्यात आलेल्या हरकतींवर प्रांत अधिकारी प्रियंका आंबेकर यांच्या दालनात सुनावणी झाली आहे. सर्व हरकतींची सविस्तर चर्चा करून त्यावर निर्णय प्रक्रिया पार पडली आहे. तर यावेळी प्रभाग क्रमांक 2 बाबत नागरिक संग्राम अहिवळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत वेळप्रसंगी हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवली आहे. तर या सुनावणीमुळे प्रभाग रचनेच्या अंतिम निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर पाहूयात नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
सार्वत्रिक निवडणूक 2025 दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली होती आणि त्या प्रारूप प्रभाग रचनेवर काही प्रमाणात नागरिकांच्या किंवा मतदारांच्या काही हरकती असतील, त्या संदर्भात हरकती व सूचना मागवण्याचा कालावधी 31 ऑगस्टपर्यंत नेमण्यात आलेला होता. त्यानुसार 31 ऑगस्टपर्यंत फलटण नगर परिषदेकडे साधारण प्रभाग क्रमांक 2 मधील जवळपास 85 ते 86 हरकती दाखल झालेल्या होत्या. त्यापैकी आज जास्तीत जास्त नागरिकांनी इथे स्वतः येऊन सुनावणीला उपस्थित होते. त्या संदर्भात सांगायचं असं की फलटण नगर परिषद हा फलटण नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 2 हा वार्ड पूर्वीपासून बारामती पूल.
या बातमीसह घेऊयात एक छोटी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा news uncut.
ब्रेकिंग न्यूज, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसे काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना, तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मराठा समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नये आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणही देऊ नये या मागणीला भंडाऱ्यात ओबीसी संघटनांनी प्रखर विरोध केलाय. नागपूर नंतर आता भंडाऱ्यातही ओबीसी बांधव आक्रमक झाले असून राज्य शासनाच्या GR विरोधात धरणे आंदोलन केलंय. तर त्रिमूर्ती चौकात हे आंदोलन करण्यात आलं असून यात ओबीसी संघटनांच्या विविध संघटनांनी एकत्र येत हे धरणे आंदोलन केलंय. कंधार आणि लोहा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीसाठी त्वरित नुकसान भरपाई आणि मदत मिळावी या मागणीसह महाराष्ट्र राज्य समिती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार शंकर अण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली भुईकोट किल्ल्यापासून उपविभागीय कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आलाय. तर यावेळी त्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केलंय. तर मोर्चात लोहा कंधार तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जबाबदारपणा लोकप्रतिनिधी आणि सरकारी यंत्रणेने म्हणण्यापेक्षा इथल्या विभागाने आजपर्यंत केलेला माझ्या तरी मला कळत नाही. तुम्ही या बाबतीतली तातडीची ॲक्शन घ्या असं त्यांनाही विनंती करेल. 2 दिवस यायचे बघू, म्हणजे बाबा मोर्चा केला आणि जिंदाबाद वगैरे म्हणून निघून गेले असं नाही. नुकसान भरपाई किंवा मदत मिळाल्याशिवाय यायचा पाठलाग सोडायचा नाही, एवढं मात्र पक्क.
कोल्हापूर महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. पहिल्यांदा 4 नगरसेवकांचा एक प्रभाग अशी रचना करण्यात आली असून एकूणच प्रभाग 4 नगरसेवकांचे आणि एक प्रभाग 5 नगरसेवकांचा असणार आहे. तर प्रत्येक प्रभागात 24 ते 28 हजार लोकसंख्या असून मात्र ही रचना जाहीर होताच सत्ताधिकारी आणि विरोधक आमने सामने आलेत. तर काँग्रेसने सत्ताधिकाऱ्यांच्या सोयीची रचना झाल्याचा आरोप करत तीव्र आक्षेप नोंदवण्याचा इशारा दिलाय. तर भाजपने विरोधकांचे मुद्दे खोटे असून निवडणुकीत त्यांचे डिपॉझिट जप्त होईल असा पलटवार केलाय. तर सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनीही प्रभाग रचनेवर शंका उपस्थित करत निवडणूक आयोगाचा प्रभाव नसल्याचं म्हटलंय.
बोला. आज या ठिकाणी जर प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीनं आखली गेली असेल, सत्तेचा गैरवापर करून या ठिकाणी जर अशा पद्धतीने केले असेल, जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं असेल सर्किट बेंचला पहिलंच आपण या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने जर यांच्या यामध्ये आम्ही आक्षेप तर नोंदवणारच, त्याच्यावर रीतसर हरकती घेणारच, पण तीव्रपणे याला विरोध करून आज सर्किट बेंचच्या समोर आम्ही गेलो आहे. त्याच पद्धतीनं महानगरपालिकेत सुद्धा जर आमच्यावर अत्याचार आणि अन्याय होत असेल आणि आपल्या पद्धतीनं त्यांनी सोयीनुसार केले असतील तर आम्ही याच्यावर हरकत घेऊन या ज्या नैसर्गिक न्यायतत्वानुसार यांना एक करायला लावणार.
पहिल्यांदा नाही, या अगोदर 80-85च्या दशकामध्ये 3-3 वार्ड एकत्र होते, पण आताही पुन्हा एवढ्या वर्षानंतर परत 4 वार्डाचा एक प्रभाग ही रचना झालेली आहे, आज डिक्लेअर झालेली आहे. ही अतिशय लोकांच्या आणि सगळ्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची रचना होती, ती आज पूर्ण झाली आहे. आता यावरती हरकती येतील, पण हरकती आल्यानंतर मग अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्ष या निवडणुकीला खरं तर सामोरं जाता येईल. पण जी झालेली प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणानं प्रशासनाचे सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय यामध्ये मेहनत घेऊन ही रचना तयार केलेली आहे. विरोधकांच्या मध्ये कुठलीही यामध्ये आरोप हे प्रत्येक दिन होतच असतात. ज्याची सत्ता असते त्या विरोधी ज्या लोक असतात ते नेहमी असं म्हणतच असतात की हे चुकीच्या पद्धतीने केले, सत्तेचा गैरवापर केला आहे, म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे अशी विरोधकांची परिस्थिती झालेली आहे.
महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता शासनानं स्वतःला फायदेशीर ठरतील असं नियमामध्ये बदल केले. वास्तविक प्रारूप मतदार या मतदारसंघाची कागदपत्र ही महाराष्ट्रातल्या इलेक्शन कमिशनकडे जायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये बदल करून ते आता ही सर्व कागदपत्र शासनाकडनं जाणार का जाणार हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता निवडणूक प्रक्रिया ही नॉन बायस, म्हणजे ज्याला ज्याला कोणाचाही इंटरेस्ट नाही अशा कर्मचाऱ्यामार्फत होणं गरजेचं आहे, तरच न्याय मिळू शकतो. परंतु एकंदरीत देशातलं सध्याची परिस्थिती लक्षात घेता केंद्रातल्या निवडणूक आयोगाचा वाण नाही तर गुण या कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. मेळघाटातील बारू गावातील तलाव फुटल्यानं शेकडो हेक्टरमधील कापूस, सोयाबीन, तूर, मका अशी खरीप पिकं पाण्याखाली गेलीत. यामुळे शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट कोसळलंय. तर तलाव दुरुस्तींच्या वारंवार विनंत्यांकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर तलाव फुटल्यानं धारणी अकोट मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तर शेतात पाणीच पाणी जमा झाल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर धारणी उपविभागीय अधिकारी सौरभ शुक्ला आणि तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतलाय. तर शेतकऱ्यांनी सांगितलंय की मेळघाटातील तलावांमध्ये गाळ जमा झाल्यानं आणि भिंतींवर वृक्ष उगवल्याने ही भिंत कमकुवत झाली आहे. तर तलावाच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाल्यानं ही घटना घडल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
आज 9:30-10 बजे के दरमियान बीजी दावड़ी और बारू के बीच में एक जो पाजर तालाब थी, वो पाजर तालाब फूटने का खबर मिला और खबर मिलते ही तहसीलदार सेवाड़े साहब को और इनको माहिती दी है कि मैंने बोला ऐसी ऐसी डैम फूट गई है। उस समय तहसीलदार साहब वीसी पे थे और मैं डैम की तरफ निकल गया। जाने के बाद में देखा तो एकदम बीच सेंटर से ही वो डैम शायद मेरे ख्याल से डैमेज था, किसी ने ध्यान दिया नहीं है और पानी ज़्यादा होने की वजह से और वेस्ट रिवर में थोड़ा सा कचरा वचरा अटके हुए है, उसकी वजह से और ज़्यादा पानी भर गए और उसमें से धीरे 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 करके और इतने पानी के प्रभाव बढ़ गए कि बारू और बीजी दौड़ी रास्ते ही बंद हो गए। तो उस समय मैं वो डैम से वापस जाके देखा, डैम भी देखा, नीचे के जो फसल पानी नुकसान हुआ वो भी देखा। रोड के ऊपर पानी चालू थी, यातायात के साधन बंद था। और वहाँ से आने के बाद में मैं तहसीलदार साहब से मैंने बात की कि मैंने बोला अभी जितने जल्दी हो सके उतने जल्दी वो पानी को खाली कर लो। अब प्रवाह तो आज तो शायद मुझे ऐसा लगता है कि आज का दिन तो पूरा यातायात के साधन नहीं चल सकते क्योंकि पानी बहुत सारा था। और उनको सूचित किया है कि आने वाले समय में जितना जल्दी हो सके उतना जल्दी जितने एकड़ के फसल के नुकसान हुए हैं वो नुकसान का सर्वेनामा करके और जो संबंधित काश्तकार है उनको नुकसान भरपाई दे, ऐसी सूचना किया उनको।
आगामी सण व उत्सव शांततेत व सलोख्याने पार पाडण्यासाठी वणी पोलिसांनी तयार केली आहे. हिंसक जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यासाठी वणी पोलिसांनी शासकीय मैदानात प्रात्यक्षिक केलेत. तर शहराचे प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आलाय. तसेच एखाद्या वेळी अचानक गर्दीला हिंसक वळण लागलं तर त्यावेळी नेमकं कोणतं पाऊल उचलावं या सरावादरम्यान प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेत. तर या प्रात्यक्षिकात शिरपूर, पाटण, मुकुंदबन, मोरगाव पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी व होमगार्ड यांनी भाग घेतलाय. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.